स्वातंत्र्य दिनानिमित्त उत्तर पोलीस ठाण्यात उत्साहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या रक्तदान शिबिरात 379 रक्तदात्यांनी रक्तदान केले. हे रक्तदान शिबिर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. सदरचे रक्तदान शिबिरासाठी सोलापूर येथील सिद्धेश्वर ब्लड बँक सोलापूर यांचे जनसंपर्क अधिकारी नागेश तोलाराम चव्हाण, महात्मा बसवेश्वर ब्लड सेंटर यांचे जनसंपर्क अधिकारी संतोष थोरात, त्यांचे इतर सर्व सहकारी हजर होते. या रक्तदान शिबिराकरता अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, पोलीस पाटील यांचे सहकार्य लाभले. शिबिर संपन्न करण्यासाठी उत्तर पोलीस ठाण्यातील अनेक पोलीस कर्मचारी, अधिकारी यांनी परिश्रम घेतले.